नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. इथे मी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 2 मिरची घेतलेली आहे, काजू, किशमिश, 1 गाजर आणि कोथिंबीर. मिरचीला कापून घेऊया. ही डिश खूप चविष्ट लागतं. आपण चहा वगैरे सोबत किंवा नाश्ता पण बनवू शकतो. मिरचीला बारीक कापून घ्यायचं, त्याचप्रमाणे काजू किशमिश पण बारीक बारीक याच्यामध्ये कापून घेऊया. खूप छान बनलेली होती ही डिश, म्हणून मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. काजू पण बारीक कापून घेतलेले आहे. इथे मी गाजर किसून घेतलेला आहे. कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल टाकूया. थोडंच तेल टाकायचं. तेल झालं की आपण यामध्ये जिरं टाकूया, थोडंच सोप, किशमिश बारीक कापून घेतलेले होते ते टाकलेले आहे, काजू टाकलेले आहे, हिरवी मिरची पण टाकून घेऊया. थोडंच फ्राय करूया 1-2 सेकंद. ही डिश मुलांना खूप आवडणार, तुम्ही नक्की बनवून बघा आणि आपल्यासाठी पण चहा नाश्तासाठी आपण ही डिश बनवू शकतो. इथे मी आलं किसून घेतलेलं आहे, आलं टाकलेलं आहे, गाजर पण किसून घेतलेला, गाजर टाकलेला आहे. आल्याला बारीकमध्ये कापू पण शकतो आपण किंवा मी याप्रमाणे किसून घेतलेला आहे. यामध्ये टाकूया हळद, काळा नमक टाकलेला आहे, गरम मसाला, लाल तिखट, आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही यामध्ये निंबूचा रस पण टाकू शकता. थोडंच पाणी टाकलेलं आहे. गाजर शिजण्याकरिता तुम्ही नाही टाकले तरी चालेल किंवा थोडंच पाणी टाकायचं. चवीनुसार मीठ आणि चाट मसाला टाकूया. गाजर थोडा शिजून घेऊया. यासाठी मी थोडंच पाणी टाकलेलं आहे, तुम्ही नाही टाकायचं असेल नाही टाकलं तरी चालेल. मी इथे मीडियम आकाराचा एक आलू घेतलेला आहे. आलू मी बॉईल करून घेतलेला होता. आलू छान बारीक किसून घेतलेला आहे किंवा हाताने पण मॅश करू शकतो. छान असा बारीक करून आलू शिजून घेऊया. खूप चविष्ट लागतं ही डिश आणि मुलांना तसेच मोठ्यांना खूप आवडणार. आपण नाश्त्यामध्ये पण बनवू शकतो. बारीक कापून घेतलेला आहे कोथिंबीर, कोथिंबीर टाकलेला आहे. छान असा बघा मसाला बनवून तयार आहे. खूप चविष्ट लागतं ही डिश. आता आपण थंड होण्याकरिता बाजूला ठेवूया. इथे मी अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे.
यामध्ये टाकूया तेल, थोडंच मीठ. एक वाटी रवा घेतला तर त्यासाठी 2 वाटी पाणी घ्यायचं. तर मी इथे अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. माझं पाण्याचं प्रमाण कमी झालेलं, अर्धा वाटी रव्याला एक फुल वाटी पाणी टाकायचं. मी पुन्हा पाणी टाकत आहे आणि रव्याला पूर्ण मिक्स करून घेत आहे. रवा छान पाण्यामध्ये शिजवून घेत आहे. गडे होऊ द्यायचे नाही, पूर्ण असं आपण गव्हाचं पीठ मळत असतो त्याप्रमाणे शिजवून घेऊया. बघा छान असं शिजवून घेत आहे. ही डिश माझ्या बाळाला खूप आवडली, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. बघा रवा कढई सोडत आहे, म्हणजे रवा शिजत आहे. घट्ट येऊ द्यायचं. ज्याप्रमाणे आपण गव्हाचं पीठ मळत असतो चपाती बनवण्याकरिता त्याप्रमाणे आपल्याला पीठ मळायचं आहे. छान अशी कढई सोडलेली आहे रव्याने, म्हणजे रवा शिजलेला आहे आणि आपण कणिक मळतो त्याप्रमाणे पण पीठ बनवून येणार. आता आपण एका मोठ्या परातमध्ये पीठ काढून घेऊया. थोडंच थंड होऊ द्यायचं. हलकंसं गरम असलं की आपण पीठ मळून घेऊया. खूप जास्त थंड करून पीठ नाही मळायचं, थोडाच तेलाचा हात घ्यायचा आणि पीठ मळून घेऊया. तेल घेतलेलं आहे हाताला थोडं आणि पीठ मळून घेत आहे. ज्याप्रमाणे आपण गोळा बनवणार तर तो गोळा छान बनायला पाहिजे, याप्रमाणे पीठ मळायचं. इथे मी बटर पेपर घेतलेला आहे, त्याला तेल लावलेलं आहे आणि आता गोळे बनवून घेतलेले आहे. आपण आता डिश बनवूया. आपण ही डिश नाश्त्यामध्ये पण बनवू शकतो किंवा चहा वगैरे पीत असतो तेव्हा पण बनवू शकतो. मुलांना टिफिनवर देण्याकरिता पण खूप छान डिश आहे. आज आपण 2 डिश बनवत आहे. तुम्हाला जो आकार द्यायचा असेल तो आकार तुम्ही देऊ शकता. हातानेच प्रेस करून घ्यायचं. चौकोनी आकार देऊ शकता, गोल आकार देऊ शकता.
बघा, एक जे मसाला बनवून घेतला होता त्याला छान चौकोनी आकार दिलेला आहे आणि रव्यापासून पुरीसारखं गोल आकार देऊन बनवलेला आहे, त्यामध्ये भरून घेऊया. खूप चविष्ट लागतं ही डिश आणि नक्की बनवून बघा, मुलांना सहज आवडणार. बनवायला पण खूप सोपी आहे आणि आपण टिफिनवर पण देऊ शकतो. आज आपण दोन डिश बनवत आहे. छान असं पॅक करून घेऊया. बघा, मी पॅक करताना दाखविलेलं आहे, मसाला जो आहे तो बाहेर पण नाही निघालेला, छान असं पॅक करून घेतलेला आहे. खूप चविष्ट लागतं ही डिश. या प्रकारे पूर्ण मसाला जो रव्याचं बॅटर बनवलेलं होतं मसाला तो भरून घेत आहे. या प्रकारे पूर्ण मसाला भरून घेतलेला आहे. मी रवा शिजवत होते तेव्हा माझ्या बाळाने पूर्ण रवा जो चपाती बनवत असतो त्याप्रमाणे आपण रवा शिजवून घेतलेला होता ते खाल्लेला आहे. म्हणून माझं डिश जी आहे ती कमी प्रमाणात बनत आहे. त्याला खूप आवडलेला, कारण त्यामध्ये मीठ होते, तेल होते आणि छान असे शिजवून घेतलेले होते, तर चविष्ट लागतं. बघा, छान अशी डिश भरून घेतलेली आहे. डिश बनवून तयार आहे. यामध्ये एक पोहा खायच्या चम्मचनी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडंच मीठ टाकायचं आणि थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊया. छान असं मिश्रण तयार आहे. जे डिश बनवून घेतलेली होती मिश्रणमध्ये टाकूया आणि मीडियम गॅसवर तेल गरम होण्याकरिता ठेवलेलं आहे. आता आपण तेल झालं की तेलामध्ये सोडूया आणि मीडियम गॅसवरच ही डिश शिजवायची आहे.
तेल गरम होण्याकरिता ठेवलेलं आहे. मीडियम गॅसवरच तेल होऊ द्यायचं. तेल झालेलं आहे, यामध्ये डिश सोडून देऊया आणि मीडियम गॅसवरच ब्राऊन कलर येतपर्यंत शिजू द्यायची. खूप चविष्ट लागतं ही डिश आणि सोपी पण आहे बनवायला आणि मुलांना वेगवेगळ्या प्रकारे सहज आवडणार. बघा, छान असा कलर आलेला आहे. आता आपण डिशला काढून घेऊया. खूप क्रिस्पी बनतं ही डिश आणि खायला पण चविष्ट लागतं. छान अशी डिश बनवून तयार आहे. आता आपण दुसरी डिश बनवूया. मुलांना याप्रमाणे दिले तर सहज खाणार. इथे मी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. आपण ही डिश टिफिनवर पण देऊ शकतो. चपाती लाटत असतो त्याप्रमाणे लाटून घेऊया. चपाती लाटून घेऊया. यामध्ये आलूची जी चटणी बनवलेली आहे ती भरूया. मसाला भरलेला आहे आणि छान असा स्क्वेअर आकार दिलेला आहे, चौकोनी आकार, आणि थोडंच लाटून घेऊया.
तावा ठेवलेला आहे. तावा गरम झाला की आपण चपाती पराठा शिजवून घेऊया. या प्रकारे आपण मुलांना सहज पराठा टिफिनवर देऊ शकतो आणि घरच्या साहित्यामध्ये ही डिश बनत आहे. वरून मी तूप लावत आहे. तुम्ही बटर पण लावू शकता किंवा तेल पण लावू शकता. मुलांना वेगवेगळ्या प्रकारे खूप आवडतं, म्हणून म्हटलं चला वेगवेगळ्या प्रकारे या प्रकारे आपण सहज मुलांना देऊ शकतो. छान असा पराठा बनलेला आहे. खूप सोपी आहे बनवायला आणि खायला पण चविष्ट आहे, कारण यामध्ये आपण काजू, किशमिश आणि दहीचा पण वापर केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share, subscribe. Bye bye.